नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कोट्यवधी पेन्शनधारकांच्या बाजूने RBI चा मोठा निर्णय, एक तारखेपासून नवीन नियम लागू होणार, सर्व बँकांना आदेश जारी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशातील लाखो पेन्शनधारकांसाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळाली नाही तर आता संबंधित बँकांना त्यावर व्याजासह नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. RBIने याबाबत देशभरातील सर्व बँकांना स्पष्ट आदेश दिले असून पेन्शनधारकांच्या तक्रारींचे गांभीर्याने विचार करत हा निर्णय घेतला गेला आहे. पेन्शन मिळण्यास उशीर, बँकेला भरावा लागणार आठ टक्के व्याज. नवीन नियमानुसार जर एखाद्या बँकेने वेळेत पेन्शन किंवा तिचे बकाया रक्कम जमा केली नाही तर त्या रकमेवर पेन्शनधारकाला दरवर्षी आठ टक्के व्याजाने नुकसान भरपाई मिळेल. हे व्याज बँकांनी स्वतःहून संबंधित खात्यात जमा करणे बंधनकारक आहे. त्यामुळे पेन्शनधारकांना वेगळा अर्ज किंवा क्लेम करण्याची गरज भासत नाही. RBIने बँकांना सांगितले की त्यांनी पेन्शन विभागाकडून आवश्यक आदेश आणि कागदपत्रे मिळवण्यासाठी एक सुलभ प्रणाली तयार करावी. बँकांनी कोणतीही विलंब न करता पेन्शनची रक्कम आणि त्यासोबतचा व्याज एकाच दिवशी पेन्शनधारकांच्या खात्यात जमा करावा. हा नियम एक ऑक्टोबर दोन हजार आठ नंतर झालेल्या सर्व उशीर सर्व उशीर झालेल्या पेमेंटसाठी लागू असेल. पेन्शन देयक लवकरात लवकर पूर्ण करावे. बँकांनी बँकांनी RBIच्या अतिरिक्त आदेशाची वाट न पाहता तात्काळ पेन्शनचं पूर्ण देयक पत्र लाभांसह जमा करावं अशी सूचनाही करण्यात आली आहे. यामुळे पुढच्या महिन्याच्या पेन्शनमध्ये कोणताही अडथळा येणार नाही. याशिवाय बँक शाखांनी वृद्ध व गरजू पेन्शनधारकांना आवश्यक सेवा व मदत पुरवावी यावरही भर देण्यात आला आहे. पेन्शनधारकांसाठी दिलासादायक पाऊल. RBIच्या या निर्णयामुळे लाखो पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामुळे बँकांकडून होणाऱ्या विलंबामुळे निर्माण होणाऱ्या आर्थिक अडचणी कमी होतील. यासोबतच बँकिंग सेवांमध्ये पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढणार आहे. खास करून वृद्ध आणि आर्थिकदृष्ट्या कमजोर नागरिकांसाठी हा निर्णय फार महत्त्वाचा ठरणार आहे. धन्यवाद.